सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला, विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
भाऊ, अ, या अगोदर गोविंदा पथक अ, जखमी व्हाय- होत होते, त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्रामध्ये तमाम गोविंदा पथक आहे. दरवर्षी जेव्हा दहीहंडीचा थर लागायचा तर अनेक गोविंदा पथकांचे जे गोविंदा असतो वरती चढणारा एक सात आठ वर्षाचा, तो दरवेळेस कुठं कुठे ॲक्सिडेंट व्हायचे. तर या सरकारच्या पहिले असं जे योजना जे आणल्या आता दहा लाखाची विमा योजना या सरकारने आणली आणली आहे, तर याच्या पहिले कोणत्या सरकारने आणलेली नाही. सगळ्यात पहिले मी फडणवीस साहेबांचे मनपूर्वक आभार. तुम्ही दहीहंडी पथकांचे, दहीहंडी गोविंदा गोविंदांचे तुम्ही भावना समजून घेतल्या. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक काही काही ठिकाणी असं व्हायचं, ठाण्यात झालं, कोपरखैरला झालं, प्रत्येक ठिकाणी ॲक्सिडेंट व्हायचं. दरवर्षी गोविंदा पथकमधला कोणी कोणी सात आठ तरी मृत्यू प मृत्यू व्हायचे. तर असे असे या कारणाने जे फडणवीस साहेबांनी जे योजना आणल्या ना, सगळ्यात पहिले म्हणजे मी यांचा आभारच मानतो आणि सर्व गोविंदा पथकांना, महाराष्ट्राच्या तमाम गोविंदा पथकांना मी आवाहन करतो की तुम्ही आपला महाराष्ट्राचा पहिला मराठी सण आहे गुन्ह्या गोविंदाने दहीहंडी फोडण्याचा आनंद घ्यावा. फडणवीस साहेब, तुमचे मी आभार मानतो. जय महाराष्ट्र.
दही दहीहंडीच्या वेळेस अनेक गोविंद पथकं जखमी होतात, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
दहीहंडीबद्दल भरपूर म्हणजे दरवर्षी सर्व गोविंदा पथक समजा प्रॅक्टिसला येत असतात व प्रॅक्टिस करून ते त्यांच्या उत्सव गोविंदा पथक दहीहंडीच्या दिवशी येत असतात. तर अशा बऱ्याचशा वेळेस असं होतं की सात आठशे गोविंदा पथक जखमी पडतात, दोन एकशे गोविंदा पथक म्हणा, शंभर एक गोविंदा पथक मृत्युमुखी पावतात. तर महाविकास आघाडी याच्याकडे ब बऱ्याचशा प्रकारे लक्ष देत नव्हते, पण तसं पाहायला गेलं तर महायुती सरकारने तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्याकडे विशेष लक्ष देऊन पंच्याहत्तर हजार गोविंदा पथकाची आत्तापर्यंत सरकारकडून नोंद झालेली आहे आणि त्यांचं दहा लाखाचं कवच पण पूर्ण काढण्यात आलेलं आहे. असा अत्यंत चांगला निर्णय देवेंद्र फडणवीस साहेबाकडून घेण्यात आला व महायुतीकडून घेण्यात आला. आणि बऱ्याचशा वेळेस काय व्हायचं की गोविंदा पथक प्रॅक्टिस करायचं, प्रॅक्टिसाच्या वेळेस पण जखमी व्हायचं, तरी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं जायचं. पण आता ह्या सरकारने काय केलेलं आहे की एक महिना पहिल्यापासूनच त्यांना नियम अटी सगळ्या दिलेल्या आहे. त्या नियम अटी दिल्या असल्यामुळे त्यांना भरपूर अशी एक मदत झालेली आहे. गरीब कुटुंब असतं सर्व गोविंदा पथक, त्यांना एक उत्सव येतो की बाबा चला बाबा आपल्याला जरी काही झालं तर पण आपल्या घरच्याला एक पॉलिसी आहे, त्या हिशोबाने एक उत्साहाने गोविंदा पथक प्रॅक्टिसला पण येत आहे आणि मोठ्या प्रकारे या ठिकाणी दहीहंडी साजरं होईल. परत एकदा मनापासून धन्यवाद. देवेंद्र फडणवीस साहेबाचाही मनापासून खूप खूप आभार.